ससेगाव चिखलगुट्टा मैदान आणि अतिशय उत्कृष्ट असं नियोजनात.
आजच्या मैदानाबद्दल काय सांगा?
आजचं नियोजन एक नंबर क्वालिटी केलंय ससेगावकरांनी. आबासाहेबांनी आज नियोजन एक नंबर केलंय. पब्लिक सगळं बाहेर आहे, बैलांना काही त्रास होणार नाही.
डबल हिंदी केसरी, आता हे तिसऱ्या हिंदी केसरीसाठी मैदानासाठी आला आहे. तो गोप्या आहे. गोप्या तो बी डबल मैदानात 2 वर्ष झाले सलग धुमाकूळ घालतो आणि ही जोडी 4 वर्ष झाली पळती आहे त्या मैदानाला. त्यामुळं ही जोडी आज मैदानासाठी उपस्थित आहे.
साहेबांनी जोरात नियोजन केले. मग चिखलगुट्ट्याची मैदान झाली पाहिजेत का नाही?
झाले पाहिजे. मैदान होते ते आता शाहूवाडी भागात चांगले आहेत मैदान.
चालतंय.
नीतिमत्ता चांगली पाहिजे, सगळं काय व्यवस्थित पाहिजे.
तर
नाद टिकून राहणार की त्याची मेहनत केली पाहिजे, त्याची जोपासलं पाहिजे.
आता
दोन रिकामे परंपरा क्वार्टर महिने.
निवास पाटील यांचा घरचा साज आहे. नवीन रड आहे, एक जुना आहे आणि एक नवीन आहे. उत्कृष्ट नामांकित जॉकी आहेत.
जो जीता वही सिकंदर असा या ठिकाणी गणवरकरांचा फेरा पाहायला सज्ज. शिवाजी ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग चालू झाला. अलीकडे सुंदर, पलीकडे सुंदर, दोघात लढत लढत. ससेगावकरांच्या मैदानातली जो जीता वही सिकंदर म्हटलं जातं, तसा बैलगाडी क्षेत्रातला चाणक्य शिवाजी चेर्लीकर आता पळायला सज्ज झाला ससेगावकरांच्या मैदानात. गेल्या वर्षी सुद्धा या ठिकाणी आणि आता सुद्धा या ठिकाणी सातारा. आज हे मैदान आहे.
काय कसं?
प्रेम करणारी ही जनता ससेगावकरांच्या मैदानातली सुंदर अशी जोडी आहे. आता मात्र या ठिकाणी इतिहास घडणार आहे. काही होऊ शकतं. इथं कोणी कोणाला कमी लेखायचं नाही, कमी समजायचं नाही. कारण हे क्षेत्र बैलगाडी. अरे शिवा पलीकडच्याला काढला तर अलीकडचा आणि अलीकडच्याला काढला तर पलीकडचा. असं या.
मित्र सवंगडी, कसं काय आज मैदानाचं नियोजन कसं आहे?
नियोजन एक नंबर खट आहे.
एक नंबर आहे. आबासाहेबांनी जोरात नियोजन केले. मग चिखलगुट्ट्या दिवशी मैदान झाली पाहिजेत का नाहीत?
झाले पाहिजे. कसं आहे, काय नाही, चांगले आहे मैदान होते ते आता शाहूवाडी भागात.
काय सांगाल मैदानाबद्दल?
चांगली जायचं मैदान.
चालते.
दोन चार मार्गात दाखल झाला. मालकाला दोन्हीकडे गुलालाची अपेक्षा लागली आणि मग मैदान पडलं.
कुठल्या गावची जोडे? कुंभोली. नाव काय रेड्यांचं?
सोन्या संग्राम.
सोन्या संग्राम. ह्या वर्षी, मागल्या वर्षी होती का?
एकच मैदान मागून.
एकच खेळ आहे.
एक नंबरचा फेरा पाहिला सज्ज.
सगळ्यात जुन्यांचा अंतर रेड आहे तुफान.
काय होणार, काय क्षणात करणार आपण हिंद केसरीचा कोण होणार वनकरी? आता सुंदराची नावाची पाहायला सज्ज झाला. हिंद केसरी किताबासाठी लढत चालू झाली. आता या ठिकाणी ससेगाव हिंद केसरी मैदानातला श्री हनुमान तरुण मंडळ ससेगाव आयोजित चिखलगुट्टा शर्यत हिंद केसरी 2025 पर्व पहिले आणि परंपरा 46 वर्षाची हिंद केसरी मैदान.
नाही मिनिट झाले.
पहिला दुसऱ्यासाठी सज्ज, दुसरा पूर्ण आणि तिसऱ्याला टर्न घेण्यासाठी सचिन मात्र सज्ज.
35 सेकंदच्या वर.
अतिशय सुंदर टर्न घ्यायचा तर रेड्यानं आणि पळायचं तर बैलानं, पण चिखलात हे काम रेड्याचं, बैल फक्त दिसायला आणि छकड्याला आणि नांगरीला. या ठिकाणी, कारण या ठिकाणी चिखलातला रेडा म्हणून प्रसिद्ध आहे आणि ससेगावकरांच्या मैदानात या ठिकाणी लढत चालू आहे. अशी लढत चिखलगुट्ट्याची ससेगावकरांची आणि ससेगावकरांच्या मैदानातल्या सुंदर असा साज आहे.
किती झाले, किती झाले?
मिनिट होऊन गेले.
किती झाले बघा.
चौथा मागासाठी सज्ज आता रोहित जाधव शावरकरांचा साज या ठिकाणी पळायला सज्ज. नंबरातली जोडी नंबरासाठी धावते. आता ससेगावकरांचा घरचा साज.
वर काढते.
सगळ्यात जुनं रेड आहे ह्या मैदानातला. मग कुठल्या गावचं आहे? आंबाडे.
आंबाड्यात आहे.
आंबाडे देखला.
आंबाड्यात आहे.
मग आता ह्याच्यासोबत ह्यो नवीन घेतला काय?
तो नवीन घेतला तो.
त्यो कितीला?
तो घेतला 60ला.
60,000ला. राजन संजय. अतिशय दणकट रेड आहेत.
व्हिडिओ
तुमचं रेड आहे ते? नाव काय तुमचं?
नांगरे पाटील शिराळे.
शिराळे. नाव काय रेड यांचं?
सागर आणि शेम्या.
सागर आणि शेम्या. जे शेम्या माणसं पळवतात ती काय?
हा.
तो शेम्या काय?
हा, तो शेम्या.
किती वय आहे त्याचं आता?
त्याचं वय आता 16 वर्ष झालं पोहतो.
16 वर्ष. तेच पहिल्यापासून पळतोय ते रेडा. शेम्या माणशा. माणशा ऐकला ना त्यांनी?
माणशा आहे, पण दुसऱ्या जोडी.
आंबाड.
त्याचा ते कोणी घेशील?
रेडं कुठला आहे म्हणला? किती मैदान आहे आता यांचं? दुसरं मैदान आहे. चालतंय. मागील वर्षी गाजवले वाघानं. तो बैल कुठला आहे?
बरकीतलीच आहे.
नाही नाही, त्यो पाठीमागचा.
सोन्या पाचव्या वर्षी तिसरा नंबर झालेला त्याचा या मैदानावर.
ह्याच मैदानावर. सर्वात जुना आणि जाणता रेडा मानशा. ह्याचं नाव काय? थैमान. आता कोणाकडे ती रेडा? धन्यवाद.
कुठं आहे काय विचारत का ते?
हे मेजरचं रेडा परळे. हे आमच्या मेजरचं रेड आहेत. पण रेड्याचा नाद जोपासावा की?
नाही, रेड्याचा नाद जोपासला पाहिजे, कारण ह्यो नाद आहे रक्ताचा आणि असा नाद असावा प्रत्येकाला. आणि असं आम्ही बघा तीन तीन रेडं सांभाळल्या त्या. आता मी सुट्टीवर आलो या, 4 दिवस झाले आता सुट्टी आहे माझी. हे ससेगावचं मैदान आहे आणि या मैदानाला मी आता आलो आहे. बघूया आता पुढं काय होतंय, कसं कसं होतंय ते.
मग हा प्रत्येकाने नाद जोपास.
वर उडलं पाहिजे अशी जोडी अजून.
किती पण पळून दे.
दमला.